नमस्कार, न्यूज ट्वेंटी वन लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे. कत्तलीसाठी आणलेले गोवंश पकडले, पाच जनावरांना जीवदान. लाखनी पोलिसांची कारवाई. अवैध कत्तलखान्यावर छापा मारून कत्तलीसाठी आणलेले पाच गोवंश पोलिसांनी पकडून पाचही जिवंत जनावरे ताब्यात घेतल्याची कारवाई करण्यात आली. सदरची कारवाई लाखनी शहरातील बुरड वार्डातील प्रभाग क्रमांक दहा येथे लाखनी पोलिसांनी केली. वकील नजीर कुरेशी व एक्केचाळीस वर्षे, राहणार बुरड वार्ड, तालुका लाखनी असे घटनेतील आरोपीचे नाव आहे. या घटनेत पोलीस उपनिरीक्षक देविदास बागडे व त्यांच्या सहकारी पथकाने छापा घालून एक पांढऱ्या रंगाची गाय, दोन लाल रंगाची गाय एकूण किंमत तीस हजार रुपये व दोन वासरू किंमत दोन हजार रुपये असे एकूण बत्तीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. पोलीस सूत्रानुसार नऊ मार्चला रात्री साडेदहा वाजताच्या सुमारास स्थानिक लाखनी शहरातील बुरडवाड येथे घटनेतील आरोपी वकील कुरेशी याने एका वासराचे कशाने तरी पोट फोडून हत्या केल्याचे दिसून आले. तसेच तीन गायी व दोन वासरू कत्तल करण्याच्या हेतूने कत्तलखान्यात आणले होते. तसेच त्या जनावरांना क्रूर वागणूक दिली जात असल्याने विरुद्ध विविध कलमान्वये यांचे विरुद्ध विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
त्यांचे आरोपी वकील कुरेशी.
या घटनेचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक देविदास बागडे करीत आहेत.